आषाढ महिन्याचे औचित्य साधून वीरशैव लिंगायत गवळी समाज महालक्ष्मी मंदिर येथे भाविकांची गर्दी जमते आहे.
आषाढ महिन्यामध्ये वीरशैव लिंगायत गवळी समाज महालक्ष्मी मंदिर येथे नैवेद्य दाखवण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. सिव्हिल येथील महालक्ष्मी मंदिरमध्ये आषाढ महिन्यानिमित्त महिनाभर विविध कार्यक्रम करण्यात येत असतात. तसेच घागरी पोत्राच मिरवणुका काढण्यात येतात. अशी माहिती मंदिर समितीच्या वतीने देण्यात आली.
महालक्ष्मी आषाढ मास निमित्त पंचवीस सहा दोन हजार पंचवीस बुधवार ते ते तेवीस सहा सात दोन हजार पंचवीस अखेर एक महिना पहाटे पाच ते आठ महालक्ष्मी घागरी कळशीमध्ये पाणी आणून पाणी घालणे. दहा सात पंचवीस ते तेवी तेवीस सात पंचवीस अखेर नैवेद्य, घागरी, पोतरा याचप्रमाणे महालक्ष्मी अभिषेक करणे आणि चोवीस तारीख दिनांक गुरुवार दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजता महालक्ष्मीचा अभिषेक आणि दुपारी प्रसाद आणि म्हशी पाळवण्याचा कार्यक्रम होतो.